Audio Jungle. Audio Jungle.
जगदंबा ऍग्रो इंडस्ट्रीजला भीषण आग. आगीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती. khamgaon MIDC मधील प्रमोद मोहता यांच्या जगदंबा ऍग्रो इंडस्ट्रीजला आज 26 मार्च रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली व काही वेळातच आगीने रौद्र रूप धारण केले. आगीची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस स्टेशन व नगरपालिका अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचले होते. दुपारी 3:30 वाजेपर्यंत 5 ते 6 गाडी पाण्याचा मारा करण्यात आला. मात्र सदर इंडस्ट्रीमध्ये सरकी तेल व ढेप असल्याने आगीने रौद्ररूप धारण केले. आगीचे लोळ व धुरामुळे आग विझवण्यात व्यत्यय येत होता. आगीचे स्वरूप पाहता शेगाव व नांदुरा नगरपालिकेच्या अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले होते. तर नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनीही घटनास्थळी भेट दिली होती. सदर आग नेमकी कशामुळे लागली याची माहिती अद्याप समोर आली नसली तरी या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.